जर तुम्ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अंतर्गत किमान पेन्शनमध्ये वाढ होण्याची वाट पाहत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. खाजगी क्षेत्रात नोकरी करत असाल आणि तुमच्याकडे PENSION मिळवण्याचा मार्ग म्हणजे PF fund असेल, सरकार तुमच्या पेन्शनमध्ये वाढ करेल अशी आशा तुम्हाला असेल तर ही बातमी तुम्हाला निराश करू शकते. गेल्या काही दिवसापासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे अंतर्गत किमान PENSION लवकरच 1000 रुपयावरून 7500 रुपये प्रति महिना केला जाऊ शकते अशा बातम्या सततच्या येत होत्या. संसदीय समिती आणि अनेक कर्मचारी संघटनाकडून सरकारकडे ही मागणी वारंवार केली जात होती. मात्र आता सरकारने यावर संसदेत स्पष्टीकरण दिले आहे. सरकारने संसदेत सांगितले की PENSION वाढीबाबत अद्याप कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही. सरकारने हे मान्य केले आहे की पेन्शनधारकांकडून किमान PENSION वाढविण्याची सतत मागणी केली जात आहे. संसदेत दिलेल्या उत्तरात असे सांगितले आहे की 2014च्या सुरुवातीला अर्थसंकल्पीय मदतीद्वारे किमान मासिक PENSION 1000 रुपये करण्यात आले होते आणि सध्या यावर आढावा सुरू आहे. परंतु सध्या 7500 रुपये किंवा त्याहून अधिक PENSION देण्याची कोणतीही औपचारिक घोषणा किंवा निर्णय झालेला नाही. सरकार सध्या समितीच्या प्रस्तावाचे आणि त्यांच्या अर्थसंकल्पीय परिणामाचे मूल्यांकन करत आहे. मंत्रालयाच्या मते जेव्हा जेव्हा यावर कोणताही ठोस निर्णय घेतला जाईल तेव्हा संसद आणि जनतेला त्याबद्दल माहिती दिली जाईल. याचा अर्थ असा की सध्याच्या परिस्थितीत पेन्शनधारकांना थोडा जास्त वेळ वाट पाहावी लागणार आहे आणि सध्या किमान PENSION रक्कम अजूनही 1000 रुपये आहे. PF pension वाढण्याबाबत चर्चा अजूनही सुरू आहे. संसदीय पॅनलच्या शिफारशी आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्या जोरदार आहेत, परंतु सरकारी संसदेत स्पष्ट केले आहे की सध्या रक्कम वाढविण्याबाबत कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही. पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी अशी आहे की यावर विचार केला जात आहे, पण पुढे काय होते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.